विधानसभेच्या आमदारांच्या माध्यमातून निवडून देण्यात येणाऱ्या विधान परिषदेच्या 11 आमदारांचा कार्यकाळ 27 जुलै रोजी संपणार आहे. कार्यकाळ संपणार आहे अशा सदस्यांची संख्या पाहिली तर यामध्ये सर्वाधिक 4 आमदार हे भाजपचे आहेत. काँग्रेसचे 2, ठाकरे गट, शिंदे गट आणि अजित पवार गटाचा प्रत्येकी 1 आमदार आहे. शेतकरी कामगार पक्ष आणि भाजपचा मित्र पक्ष असलेल्या रासपचा देखील 1 आमदाराचा कार्यकाळ संपणार आहे. या जागांसाठी निवडणूक आयोगानं 18 जूनला निवडणुकीची घोषणा केली होती. त्यानुसार 25 जूनला या संदर्भात अधिसूचना काढण्यात आली. 2 जुलैला अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. 3 जुलै रोजी अर्जांची छाननी होणार आहे, तर 5 जुलै रोजी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. अर्ज माघारी घेतल्यानंतर 11 पेक्षा जास्त अर्ज आले असतील तर 12 जुलै रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत या जागांसाठी मतदान पार पडणार आहे आणि निकाल देखील त्याच दिवशी जाहीर केले जातील. पण सध्याची स्थिती पाहिली तर निवडणूक होणार हे निश्चित असल्याचं दिसून येत आहे, कारण 11 जागांसाठी 12 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत. या 11 जागांपैकी 9 जागांवर महायुतीचे तर 3 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, ज्यामध्ये महायुतीत भाजपकडून pankaja munde, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे आणि Sadabhau Khot हे 5 उमेदवार, तर शिंदे गटाकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने हे 2 उमेदवार आणि अजित पवार गटाकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे 2 जण अशा एकूण 9 जणांना उमेदवारी मिळाली आहे. यानंतर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडून प्रज्ञा सातव, शिवसेना ठाकरे गटाकडून milind narvekar आणि शरद पवार गट पुरस्कृत शेकापच्या जयंत पाटलांना अशा 3 जागांवर उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळं सध्या तरी निवडणूक होणार असंच चित्र दिसतंय. आता अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख ही 5 जुलै. तोपर्यंत एखाद्या उमेदवारानं अर्ज मागं घेतला तर मात्र निवडणूक बिनविरोध होऊ शकते. पण निवडणूक झालीच तर मात्र काय चित्र असू शकतं? आमदारांना निवडून येण्यासाठी कोटा किती असणार आहे? सध्याच्या स्थितीला कोणाचे किती आमदार निवडून येऊ शकतात? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि आपण पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहूयात विधानसभेची सध्याची स्थिती काय आणि त्यानुसार कोणाचे किती आमदार निवडून येऊ शकतात. विधानसभेची एकूण सदस्य संख्या आहे 288, परंतु सध्याच्या स्थितीला विधानसभेत फक्त 274 आमदार आहेत, तर 14 जागा रिक्त आहेत. यापैकी 4 जागा आमदारांच्या निधनामुळे रिक्त झाल्यात, तर इतर 10 जागांपैकी 7 आमदार हे लोकसभेवर निवडून गेले असल्यामुळं त्यांना विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागलाय. याशिवाय काही सदस्यांनी पक्षांतर केल्यामुळं त्यांची आमदारकी रद्द झाली आहे. पक्षानुसार विधानसभेची सदस्य संख्या पाहिली तर भाजपकडे 103 जागा आहेत, शिंदे गटाकडे 39, अजित पवारांकडे 41, महायुतीच्या 3 प्रमुख पक्षांकडे अशा मिळून एकूण 183 जागा आहेत. त्यानंतर 13 अपक्षांचा महायुतीला पाठिंबा आहे. याशिवाय बहुजन विकास आघाडी, प्रहार, स्वाभिमानी, रासप, मनसे, जनसुराज्य या पक्षांचे मिळून एकूण 9 सदस्य देखील महायुतीला पाठिंबा देऊ शकतात. म्हणजे महायुतीकडे एकूण 205 आमदारांचा पाठिंबा आहे.
आता महाविकास आघाडीचं संख्याबळ पाहिलं तर काँग्रेसकडे 36 जागा आहेत. काँग्रेसचे एकूण 44 आमदार होते, पण त्यांचे 4 आमदार लोकसभेवर निवडून गेलेत. अशोकराव चव्हाण, राजू पारवे यांनी पक्षांतरामुळे राजीनामा दिलाय, तर सुनील केदार यांची आमदारकी रद्द करण्यात आली होती, जी अजून परत करण्यात आलेली नाहीये. याशिवाय करवीरचे काँग्रेसचे आमदार PN Patil यांचं निधन झाल्यानं ती जागा देखील रिक्त आहे. त्यामुळे काँग्रेसचा आकडा 36 वर आलेला आहे. यानंतर ठाकरे गटाकडे 14 आमदार आहेत, तर शरद पवारांकडे 12. अशा प्रकारे महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षांचा आकडा 62 वर जातो. त्यांना समाजवादी पक्षाचे 2 आमदार, MIMचे 2 आमदार, शेकापचे 1, CPIMचा 1, क्रांतिकारी शेतकरी संघटना 1 असे मिळून 69 आमदारांचा पाठिंबा हा महाविकास आघाडीला आहे. पण आता पाहूयात विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी किती मतांची गरज लागेल. तर यासाठी समीकरण आहे एकूण वैध मतदान, जे की सध्याच्या स्थितीला 274 मत आहेत, गुणिले 100 भागिले विधान परिषदेच्या रिक्त जागांची संख्या म्हणजे 11 अधिक 1 आणि या संख्येत अधिक 1 केल्यानंतर जी काही संख्या येईल ती विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी गरजेची असलेल्या आमदारांची संख्या आहे. आता ही संख्या येते 2284. आता एका आमदाराच्या मताची किंमत 100 मतं असते, म्हणजे या समीकरणानुसार यावेळी विधान परिषदेवर निवडून जाण्यासाठी उमेदवारांना 22.84 म्हणजे जवळपास 23 मतांची गरज असणार आहे. तेही 274 पैकी एकही मत बाद झालं नाही तर. पण एक जरी मत बाद झालं तर मात्र यामध्ये पुन्हा एकदा बदल होऊ शकतात. सध्याच्या संख्याबळानुसार कोणता पक्ष किती सदस्य निवडून आणू शकतो हे पाहिलं तर असं लक्षात येतं की भाजप 4 आमदार सहज निवडून आणू शकतो, तर एका जागेसाठी त्यांना दुसऱ्या पसंतीच्या मतावर अवलंबून राहावं लागणार आहे. कारण भाजपकडे स्वतःचे 103 आमदार आहेत, 5 अपक्ष आणि रासपचा 1, जनसुराज्याचा 1, मनसे 1, बहुजन विकास आघाडी 3 अशा एकूण 114 आमदारांचा भाजपला पाठिंबा मिळू शकतो. 23चा कोटा धरला तर भाजपला 5 आमदार निवडून आणण्यासाठी 115 मतांची गरज आहे, म्हणजे भाजपकडे कट टू कट संख्या आहे. शिवसेनेच्या बाबतीत देखील तेच, त्यांची एक जागा निश्चित निवडून येऊ शकते, तर दुसऱ्या जागेसाठी फाईट एकदम कट टू कट आहे. शिवसेनेचे 39 आमदार आहेत, तर त्यांना 6 अपक्ष आमदारांचा पाठिंबा आहे, म्हणजे त्यांच्याकडे 45 आमदार आहेत. 23चा कोठा गृहीत धरला तर त्यांना 46 आमदार गरजेचे आहेत, म्हणजे त्यांचा दुसरा उमेदवार देखील कट टू कट आहे. अजितदादांच्या उमेदवारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्याकडे 41 आमदार आहेत. त्यांना स्वाभिमानी पक्षाच्या देवेंद्र भुयार यांचा देखील पाठिंबा आहे, त्यामुळं त्यांच्याकडे 42 आमदारांचं पाठबळ आहे. त्यांची देखील दुसरी जागा एकदम कट टू कट आहे. त्यामुळं मतांचं योग्य नियोजन करून दुसऱ्या पसंतीची मतं कोणाला द्यायची, किती द्यायची हे नीट ठरवून एकही मत बाद होणार नाही याची काळजी घेऊन महायुती 8 ते 9 जागा निश्चितपणे निवडून आणू शकते. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचं गणित पाहिलं तर असं लक्षात येतं की काँग्रेसचा एकमेव उमेदवार प्रज्ञा सातव या सहज निवडून येऊ शकतात. मत बाद होण्याची शक्यता आणि इतर गोष्टी लक्षात घेता काँग्रेसनं 23 ऐवजी प्रज्ञा सातव यांना 25 मतांचा कोटा दिला तरी देखील काँग्रेसकडे 10 ते 11 अधिकची मतं राहतात, जी शरद पवार किंवा ठाकरेंच्या उमेदवाराला ट्रान्सफर केली जाऊ शकतात.
यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे 14 आमदार आहेत तर शरद पवारांकडे 12. म्हणजे शरद पवार गट आणि ठाकरे गट स्वबळावर एकही आमदार निवडून आणू शकत नाही, पण दोघं मिळून एक आमदार निवडून आणू शकतात. पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघांनीही उमेदवार दिलेला आहे. शरद पवारांनी शेकापचे नेते जयंत पाटील यांच्या उमेदवारीचा पुरस्कार केलाय. जयंत पाटील यांच्या पक्षाचा फक्त एक आमदार आहे, पण ते नेहमी मतांची जुळवाजुळव करून निवडून येण्यासाठी जाणले जातात. त्यांचे सर्वच पक्षात मित्र आहेत, त्यामुळे यावेळी देखील जयंत पाटील मतांची जुळवाजुळव करतील असं बोललं जात आहे. काँग्रेसची अधिकची मतं देखील जयंत पाटील यांना मिळू शकतात, त्यामुळे ते निवडून येतील असं बोललं जात आहे. याशिवाय अजित पवार गटाचे अनेक आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा शरद पवार गटाच्या नेत्यांचा आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे काही आमदार क्रॉस वोटिंग करतील अशी शरद पवार गटाला अपेक्षा आहे. अशा स्थितीत खरी परीक्षा असणार आहे ती ठाकरे गटाची. त्यांच्याकडे 14 आमदार आहेत, म्हणजे ठाकरे गटाच्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी त्यांना अधिकच्या 10 मतांची जुळवाजुळव करायची आहे. हीच गोष्ट लक्षात घेऊन ठाकरे गटानं परफेक्ट माणसाला उमेदवारी दिली आहे. ते व्यक्ती म्हणजे milind narvekar. milind narvekar हे गेल्या अनेक दशकांपासून उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतायत, त्यामुळे त्यांचे सर्वच पक्षातील नेत्यांसोबत मैत्रीपूर्ण संबंध आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर देखील स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस milind narvekar यांच्या घरी गणपती दर्शनाला गेले होते. यावरून नार्वेकर यांची पोहोच लक्षात येते. त्यामुळे milind narvekar यांना उमेदवारी देऊन ठाकरे गटानं मोठा डाव खेळलाय. आता ठाकरे गटानं milind narvekar यांना उमेदवारी दिली आहे म्हणजे ते काही उमेदवारी अर्ज मागे घेणार नाहीयेत. त्यामुळे यंदा पुन्हा एकदा जून 2022 मध्ये ज्या प्रकारे विधान परिषद निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती तशी चुरस पाहायला मिळू शकते. याशिवाय विधान परिषदेसाठी गुप्त मतदान असतं, म्हणजे आमदाराला आपलं मत कोणालाही दाखवायचं नसतं, पक्षाच्या व्हीपला सुद्धा नाही. त्यामुळे विधानसभेसाठी आपली उमेदवारी पक्की करण्यासाठी दोन्ही बाजूचे आमदार पक्षाच्या विरोधात जाऊन त्यांच्या सोयीच्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करू शकतात. याचा धोका अजित पवार गट आणि शिंदे गटाला अधिक असल्याचं देखील बोललं जातंय. दोन्ही पक्षातील काठावर असलेले आमदार विरोधात मतदान करू शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जाते. या उलट महायुतीकडून काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या आमदारांना गळाला लावण्याचे प्रयत्न देखील केले जाऊ शकतात. त्यामुळे आता स्थिती अशी आहे की कोणत्याही पक्षाचे आमदार बंड करू शकतात. त्यामुळे 5 जुलैपर्यंत एका उमेदवारानं अर्ज मागे घेतला नाही तर निवडणूक नक्की आहे आणि सध्या निवडणूक होण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत. अशा स्थितीत कोणाची मतं फुटणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? कोणाच्या आमदारांची मतं फुटण्याची शक्यता जास्त दिसतीये? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी bolbhiduला सबस्क्राईब करा.